शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी सरकारचा अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम देखील जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सर्व बातम्या पाहण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पीएम किसान योजनेचा 19 हप्ता जमा, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेच्या 19 हप्त्याची रक्कम जमा झाल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. त्याचबरोबर आता नमो शेतकरी योजनेसंदर्भातील महत्त्वाचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. पीएम किसान आणि नमोचे वार्षिक 15,000 रुपये देणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची मोठी घोषणा. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना वार्षिक 12 ऐवजी 15,000 रुपये देण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. ई-केवायसी विना शेतकऱ्यांचे 50 कोटींचे अनुदान पडून जिल्ह्यामध्ये 70,000 शेतकऱ्यांची केवायसी प्रलंबित. ऑगस्ट सप्टेंबरचे अनुदान वाटप रखडले. सध्या जर विचार केला तर आता अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली असली तरी अनेक शेतकरी सध्या ई-केवायसी विना नुकसान भरपाईपासून वंचित असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना वारंवार केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. सद्यस्थितीमध्ये 50 कोटींचे अनुदान पडून. कांदा दरासंदर्भातील बातमी. बांबोरीमध्ये कांदा 2600 रुपयापर्यंत. सध्या जर पाहायला गेलं तर आता या ठिकाणी 1938 कांदा गोण्याची आवक झाली होती, तर एक नंबरचा कांदा 2100 ते 2600 रुपये प्रति क्विंटल दराने विकत असल्याचे चित्र आहे. सोयाबीनचे भाव वाढवण्यासाठी सरकारचा खाद्यतेल आयात शुल्कामध्ये वाढ करण्याचा विचार. सध्या पाहायला गेलं तर सरकार खाद्यतेल आयात शुल्कामध्ये वाढ करण्याचा विचार करत आहे, मात्र यामुळे सोयाबीनचे दर वाढतील का असा प्रश्न. नांदेडच्या लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यावरती 77 कोटी 25 लाख रुपयांची रक्कम जमा, शेतकऱ्यांना दिलासा. आता मोफत मिळणार साडी, महिलांना दिलासा. सध्या जर विचार केला तर आता होळीच्या सणानिमित्त राज्यातील महिलांना साडीचे वाटप करण्यामध्ये येणार. राज्याचा अर्थसंकल्प 10 मार्चला मांडणार. विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन 3 ते 26 मार्च रोजी. सध्या जर पाहायला गेलं तर महायुती सरकारने विधानसभा निवडणूक प्रचारामध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणारा लाभ हा 2100 रुपयापर्यंत वाढवण्याचं आश्वासन दिलं होतं. तसंच शेतकऱ्यांची कर्जमाफीही करणार असल्याचं सांगितलं होतं. त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या आणि लाडक्या बहिणींच्या कोणत्या मागण्या पूर्ण होणार याकडेच सर्वांचे लक्ष लागले असल्याचे पाहायला मिळत आहे.
पीएम धनधान्य
पीएम धनधान्य कृषी योजनेअंतर्गत 100 जिल्ह्यांमध्ये उत्पादकतेमध्ये वाढ करून 1 कोटी 7 लाख शेतकऱ्यांचा होणार आहे विकास.
वाढ करून
कृषी योजनांसाठी फार्मर आयडी महत्त्वाचे. शेतकऱ्यांना फार्मर आयडी काढण्याचे आवाहन. विविध योजनांचा मिळणार शेतकऱ्यांना लाभ. राज्याच्या काही भागांमध्ये हलक्या पावसाची शक्यता. सध्या पाहायला गेलं तर आता राज्याच्या काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे.
आवक घटल्याने कांद्याच्या दरामध्ये भाववाढ. सध्या पाहायला गेलं तर आता निफाड आणि लासलगाव येथे कांद्याची मोठी बाजारपेठ आहे, परंतु सध्या बाजारपेठेमध्ये कांद्याची आवक घटली असल्यामुळे सध्या कांद्याच्या दरामध्ये वाढ असल्याचे चित्र. अतिवृष्टी आणि अवकाळीच्या नुकसानीचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा. सध्या जर पाहायला गेलं तर आता अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती अतिवृष्टीचे अनुदान हे जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. सद्यस्थितीमध्ये आता यामध्ये बीड जिल्ह्याचा देखील मोठ्या प्रमाणावरती समावेश पाहायला मिळत आहे. तब्बल 3 ते 4 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. बाजार समिती अकोला येथे सोयाबीनला मिळाला जास्तीत जास्त 4130 रुपयांचा दर. सध्या पाहायला गेलं तर या ठिकाणी 2084 क्विंटलची आवक झाली होती, तर सोयाबीनला कमीत कमी दर 3620 रुपये, जास्तीत जास्त 4130 रुपये आणि सरासरी दर 4060 रुपयांचा सोयाबीनला मिळाला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज जमा होणार 2000 रुपये. सध्या जर विचार केला तर आता PM किसान योजनेचा 19 हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. त्याचबरोबर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता देखील जमा होणार असल्याची मोठी माहिती सध्या समोर येत आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना KYC करण्याचे देखील आवाहन केले जात आहे, कारण की KYC केली तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता हा जमा करण्यात येणार आहे. आलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपणार असून लवकरच खात्यावरती अजून 2000 रुपयांची रक्कम जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना एकूण 4000 रुपयांचा लाभ भेटणार आहे. कोकणामध्ये उष्ण आणि दमट हवामानाचा इशारा. सध्या पाहायला गेलं तर कोकणामध्ये उष्ण व दमट हवामानामुळे सतर्कतेचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. पडताळणी सुरू, लाडकींची संख्या घटणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांची पडताळणी सुरू झाली आहे. त्याचबरोबर आता आधार कार्ड योजनेशी लिंक नसेल तर त्यांचे देखील अर्ज बाद होणार असल्यामुळे सध्या आता लाडक्या बहिणींना आधार कार्ड योजनेशी लिंक करण्याचे आवाहन केले जात असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. कापूस व सोयाबीन अनुदानासंदर्भातील मोठे अपडेट, आता शेतकऱ्यांना मिळणारा दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता सन 2023 या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्यासाठी योजनेअंतर्गत 5000 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे अर्थसहाय्य कमाल 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये देणार आहे. त्यानुसार आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असल्याचे चित्र आहे. 2023 या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्यासाठी या योजनेअंतर्गत 5000 रुपये देण्यामध्ये येत होते. त्यानुसार आता जे शेतकरी या लाभापासून वंचित राहिलेले होते अशा शेतकऱ्यांना आता लवकरच याचा लाभ मिळणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5000 रुपयांचा लाभ होणार आहे.
बाजारामध्ये हरभऱ्याचे दर घसरले, हमीभावाच्या खाली, आयातदारांमध्ये अस्वस्थता, आयातीवर परिणाम होण्याची देखील शक्यता. सध्या जर विचार केला तर आता अमरावती बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक वाढली असल्याचे चित्र देखील पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता हरभऱ्याचे दर घसरले असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर देखील पाहायला मिळत आहे. बाजरीच्या दरासंदर्भातील बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर बाजार समिती मुंबई येथे बाजरीची 953 क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी बाजरीला कमीत कमी दर 2800 रुपयांचा आणि जास्तीत जास्त दर 4500 रुपयांचा मिळाला. सलग लागवडीमुळे सोयाबीन फायदेशीर. सध्या जर पाहायला गेलं तर सोयाबीनचे पीक काढल्यानंतर त्यानंतर दोन पिके घेतले जात असल्यामुळे सोयाबीन हे पीक फायदेशीर ठरत असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. पीएम किसान आणि नमोचे वार्षिक 15,000 रुपये शेतकऱ्यांना मिळणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची माहिती. सध्या जर विचार केला तर आता शेतकऱ्यांना पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या मानधनामध्ये वाढ करून शेतकऱ्यांना आता वार्षिक 15,000 रुपयांचा लाभ मिळणार आहे. यामध्ये आता नमो शेतकरी योजनेच्या मानधनामध्ये वाढ झाली असून आता लवकरच नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात येणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. मोफत घरासोबत आता मिळणार मोफत वीज, राज्य सरकारचा मोठा निर्णय. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांना तसेच पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांना मोफत वीज आणि मोफत घरकुलाचे वाटप होत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. यामुळे सध्या राज्य सरकारचा हा मोठाच निर्णय म्हणावा लागेल. पीक विम्यासंदर्भातील मोठी बातमी. पीक विमा कंपनीचे अपील फेटाळले. खरीप 2022 मधील नुकसानग्रस्तांना विम्याची आशा, आता मिळणार शेतकऱ्यांना दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता पीक विम्यासंदर्भातील मोठी बातमी समोर येत आहे. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता लवकरच पीक विम्याचे वाटप होणार आहे. खरीप हंगाम 2022 मधील पीक विम्याच्या अनुषंगाने विभागीय समितीच्या आदेशाविरुद्ध भारतीय कृषी विमा कंपनीने केलेले अपील राज्यस्तरीय तक्रार निवारण समितीने फेटाळले आहे. यामुळे सन 2022 मधील खरीप हंगाम पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार असून आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम ही मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील अपडेट पुढे पाहणार आहोत, फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. 2 लाख शेतकऱ्यांचे बँक खाते आधार संलग्न नाही, कृषी खात्याची धावपळ चालूच, शेतकरी मदतविना. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील 2 लाख शेतकऱ्यांचे बँकेतील खाते क्रमांक आधार प्रणाली अजूनही संलग्न झालेले नाही. त्यामुळे सरकारी लाभापासून शेतकऱ्यांना वंचित राहावे लागत आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे आता या शेतकऱ्यांनी आपले बँक खाते आधार संलग्न करून घ्यावे, जेणेकरून शासकीय योजनांचा लाभ मिळेल. पडताळणी सुरू. सध्या जर पाहायला गेलं तर आता लाडकी बहीण योजनेची पडताळणी तर सुरूच आहे. त्याचबरोबर आता जून महिन्यामध्ये बँकेमध्ये eKYC करून हयातीचा दाखला जोडावा लागणार आहे, तरच आता लाडक्या बहिणींना योजनेचा लाभ मिळणार असल्याची मोठी माहिती सध्या समोर येत आहे.
विमा योजना बंद करून थेट शेतकऱ्यांना सानुग्रह अनुदान देण्याची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर आता कोट्यावधी रुपयांचा निधी विमा कंपन्यांना मिळत असताना पीक नुकसानीनंतर भरपाईच्या वेळी मात्र शेतकऱ्यांचा छळ कंपन्याद्वारे होतो. अक्षरशः त्यांना वेठीस धरले जाते. त्यामुळे आता विमा योजना बंद करून थेट शेतकऱ्यांना सानुग्रह अनुदान देण्याची मागणी होत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. सुमारे 1967 कोटी रुपयाहून अधिक रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात. सध्या पाहायला गेलं तर आता PM किसान योजनेचा 19 हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आला असून तब्बल 1967 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. 17 लाख सरकारी कर्मचाऱ्यांना 8 महिने डीए नाही. लाडक्या बहिणीमुळे तिजोरीमध्ये ठणठणाट. सध्या जर विचार केला तर आता 17 लाख सरकारी कर्मचाऱ्यांना 8 महिने डीए नसल्याची मोठी माहिती समोर येत आहे. लाडक्या बहिणीमुळे तिजोरीमध्ये ठणठणाट असल्याचे चित्र आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता डबल होणार 2000 रुपयांची रक्कम जमा. सध्या जर विचार केला तर PM किसानच्या 19 हप्त्याचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग झाले असले तरी अजून शेतकऱ्यांना 2000 रुपयांचा लाभ म्हणजे आता नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच जमा होणार आहे. घरकुल योजनेसंदर्भातील मोठी अपडेट. सध्या जर पाहायला गेलं तर आता घरकुल योजनेच्या मानधनामध्ये वाढ करण्यात आली असल्याची मोठी माहिती सध्या समोर येत आहे. त्यामुळे आता घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांना आर्थिक दिलासा मिळणार असल्याचे चित्र आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.